आपण पाहत आहात आवाज चोवीस न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे मुख्यमंत्री वयोश्री योजना फक्त कागदावरच. राष्ट्रवादीचे महादेव दबडे यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी पुढाकार घेतला. सामाजिक न्याय विभाग सहाय्यक आयुक्त यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. महाराष्ट्र राज्य सरकारकडून आबालवृद्धांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवल्या जात असताना मात्र दुसरीकडे अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे या कल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचत नसल्याने या योजना कागदावरच राहिल्याचे चित्र दिसत आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवली जात आहे. मिरज तालुक्यात फक्त सात वृद्धांची नोंदणी झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत या योजनेची मुदतवाढ करून कामात हलगर्जीपणा करणारे सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दिनांक पाच ऑगस्ट रोजी पत्रक काढून दोन दिवसाची मुदत नोंदणीसाठी देण्यात आली होती. सदर योजनेचे नोंदणी फॉर्मही विभागाकडे उपलब्ध नाहीत, ही शोकांतिका आहे. ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी महादेव दबडे यांनी पुढाकार घेतला असून आज त्यांच्या माध्यमातून वड्डी गावामध्ये आज सुमारे सत्तरपेक्षा जास्त वयोवृद्धांची मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये नोंदणी करण्यात आलेली आहे. अधिकाऱ्यांना शासकीय कामाला वेळ नाही, पण ठेकेदारांना घरी जाऊन शुभेच्छा देण्यासाठी वेळ आहे, असा आरोप महादेव दबडे यांनी केला आहे. सहाय्यक आयुक्त जयंत चचरकर यांच्यावर निलंबनाची कारवाई केली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी महादेव दबडे यांनी दिला आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख. मिरज तालुक्यामध्ये आम्ही नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व योगेशभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही मिरज तालुक्यामध्ये प्रभावीपणे राबवत आहे. शासनाच्या लोककल्याणकारी ज्या योजना आहेत त्या सगळ्या संकलन करून एकत्रित एकत्रित करून आम्ही त्या प्रत्येक गावापर्यंत, चौसष्ट गावामध्ये प्रत्येक बांधापर्यंत जाऊन आम्ही ही योजना शासनाच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. शासनाच्या योजनाचं एकत्रित संकलन करून त्याचे फॉर्म वगैरे आम्ही घेतलेले आहेत आणि ते आमच्याकडे टीममार्फत ते प्रत्येक गावात जाऊन त्याचे कॅम्प लावलेले आहेत. तर योजना या शासनाच्या पोहोचवत असताना आम्हाला असा अनुभव आलेला आहे की मुख्यमंत्री वयोश्री योजना ही शासनाने एकदम चांगली योजना काढली आहे. पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयस्कर लोक जे आहेत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना ही योजना काढलेली आहे. ही योजनेचं ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ व्हावा म्हणून शासनाने त्याच्या ती योजनेसाठी योजनेमधून चष्मा, श्रवण यंत्र, व्हीलचेअर, कमोड, खुर्ची किंवा ह्या ज्या वयस्कर लोकांना जे लागणाऱ्या वस्तू आहेत ह्या शंभर टक्के अनुदानावर शासन देणार आहे. तर या शासनाने काढलेल्या योजनेसंदर्भात या समितीचे जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष आहेत आणि या समितीत समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त हे सदस्य सचिव म्हणून काम करत आहेत. तर सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाचं हे प्रसिद्धी प्रचार करणं हे काम असताना हे प्रसिद्धी व प्रचारामध्ये कमी पडलेले आहेत. कोणतीही योजना ही प्रभावीपणे राबव राबवली नाही. ही मुख्यमंत्री वयोश्री योजना जी आहे ती योजना फक्त कागदपत्र राबवलेली आहे. मिरज तालुक्यामध्ये या योजनेचा याचा फज्जा उडवलेला आहे. या पाच तारखेला पत्र काढलेलं आहे मुख्य मुख्यमंत्री वयोश्री योजनेचं तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी की याची कागदपत्र काय असेल ते स्वीकारण्याची मुदत पाच ते सात तारखेपर्यंत आहे. पाचला पत्र काढलं आहे आणि सात तारखे मुदत दिली आहे. दोन दिवसाची फक्त मुदत दिली आहे. त्यामध्ये ही योजना कुठल्याही गाव गावाच्या सरपंचांना, ग्रामसेवकांना व कुठल्या आशा सेविकांना कोणालाही माहिती नाही. आम्ही चौकशी केली असता ही कुठं खाली लोकांना माहिती नाही. तर काल आम्ही तालुक्याच्या आरोग्य अधिकाऱ्यांना, जिल्ह्याच्या समाज कल्याण आयुक्ताच्या समाज कल्याण निरीक्षकांना फोन केला तर ती कोणी याची यांना त्यावर कल्पना नसल्याचे अधिकाऱ्यांना हे लक्षात आलं. आमच्या मिरज तालुक्यामध्ये काल अखेर फक्त सात अर्ज ती लोकांनी स्वतः आणून दिलेले आहेत. म्हणजे शासनाच्या अधिकाऱ्यांचा आणि महत्त्वाचं म्हणजे समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त जे जयंत चचरकर आहेत यांच्या हलगर्जीपणामुळे ही मिरज तालुक्यामध्ये या योजनेचा फज्जा उडालेला आहे. त्यामुळं मुख्यमंत्री वयोश्री योजनेची जे काल मुदत संपलेली आहे सात तारखेला, ही जी मुदत वाढवावी अशी आम्ही काल मागणी केलेली आहे. आणि यामध्ये फक्त सात अर्ज आलेले तालुक्यात. प्रत्येक गावामध्ये किमान शंभर ते दीडशे लाभार्थी यामध्ये गोळा होऊ शकतात कमीत कमी. परंतु या योजनेचा लोकांनापर्यंत माहिती नसल्यामुळं ही कल्याणकारी योजनापासून लोक वंचित राहिले आहेत. त्यामुळं या वंचित राहिलेल्या जे वंचित राहिलेले हे आहेत लाभार्थी त्यांना लाभ देण्यासाठी आज आम्ही फक्त वड्डीमध्ये ढवळीमध्ये आज कॅम्प लावला. तर साधारण जर कॅम्प लावल्यानंतर वड्डीमध्ये आम्हाला सकाळी आज जवळजवळ शंभर ते दीडशे लोक इथं आम्हाला इथं गोळा झालेले आहेत. म्हणजे एका गावात शंभर दीडशे लोक जर गोळा होत असतील तर तालुक्यामध्ये किती फॉर्म गोळा होतील, किमान हजारो लोकांना या योजनेवर वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळं समाज कल्याणचे सहाय्यक जयंत चचरकर आहेत यांच्या हलगर्जीपणामुळं ही योजनेचा प्रसिद्धी प्रचार झालेला नाही. त्यामुळं जयंत चचरकर यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांच्या तात्काळ त्यांना निलंबित करावं आणि त्याची चौकशी करावी अशी मागणी आम्ही राज्याच्या समाज कल्याण आयुक्त, सदस्य, समाज कल्याण सचिव व राज्याचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सगळ्यांच्या करणार आहे आम्ही. आणि या जयंत चचरकरांना कुठल्याही काल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मिटिंग होती, त्या मिटिंगला सुद्धा ती स्वतः हजर झाली नाही तिथं.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.